नमस्कार शेतकरी बंधूंनो, रॉयल मराठी चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एका खूपच महत्त्वाच्या आणि फायदेशीर योजनेबद्दल बोलणार आहोत, जी आपल्या महाराष्ट्र शासनाने आपल्या अन्नदात्यासाठी आणली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकले, tractor साठी अनुदान योजना. मित्रांनो, आजच्या या धावपळीच्या जीवनात वेळ आणि मजुरांची कमतरता, त्यामुळे शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान वापरणे खूप महत्त्वाचे झाले आहे. यांत्रिकीकरणामुळे आपले काम सोपे होते, वेळेची बचत होते आणि उत्पादनही वाढते. यासाठीच महाराष्ट्र शासनाने कृषी यांत्रिकीकरण प्रोत्साहन योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना tractor खरेदीसाठी तब्बल 1.5 लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे. चला तर मग या योजनेचे तपशील पाहूया. अनुदान किती? महिला शेतकरी, अनुसूचित जाती म्हणजेच SC आणि अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी tractor च्या किमतीच्या 50% किंवा कमाल 1,25,000 रुपये अनुदान मिळेल. इतर प्रवर्गातील सर्व शेतकऱ्यांसाठी tractor च्या किमतीच्या 40% किंवा कमाल 1 लाख रुपये अनुदान दिले जाईल. या योजनेचा मुख्य उद्देश शेतीत आधुनिक यंत्रांचा वापर वाढवणे, उत्पादन आणि उत्पन्न वाढवणे, शेतकऱ्यांचा शारीरिक ताण कमी करणे, वेळ आणि श्रम वाचवणे आणि त्यांना आर्थिक मदत देणे हा आहे. योजनेचे फायदे आणि अर्ज प्रक्रिया. या योजनेचे फायदे काय आहेत? आधुनिक शेती. लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आधुनिक tractor खरेदी करता येणार आहेत. उत्पादन वाढ. यांत्रिकीकरणामुळे शेतीत कामे जलद होतात आणि उत्पादन वाढते. आर्थिक दिलासा. अनुदानामुळे tractor खरेदीचा आर्थिक भार हलका होतो. वेळेची बचत. कमी वेळेत जास्त काम होते, ज्यामुळे शेतकऱ्यांना इतर कामांसाठी वेळ मिळतो. आता महत्त्वाचा प्रश्न, अर्ज कसा करायचा? या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच https://mahadbt.maharashtra.gov.in येथे भेट द्यावी लागेल. तुम्ही तुमच्या स्थानिक तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जाऊनही अर्ज करू शकता. अर्ज करण्यापूर्वी काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवा. एकावेळी एक शेतकरी फक्त एकाच यंत्रासाठी अनुदान घेऊ शकतो. जर तुम्ही यापूर्वी tractor साठी अनुदान घेतले असेल, तर पुढील 10 वर्षांसाठी तुम्हाला पुन्हा tractor अनुदानासाठी अर्ज करता येणार नाही. मात्र तुम्ही इतर कोणत्याही नवीन यंत्रासाठी अनुदानासाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्र शासनाची शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी tractor अनुदान योजना. मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला खूप उपयोगी पडेल. तुमच्या गरजा आणि पात्रतेनुसार या योजनेचा नक्कीच लाभ घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शेती करत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.